पण भाषणं पण अशी मोटिवेशनल होती, काही घेण्यासारखं होतं, बरोबर? आणि आज सगळे विद्यार्थी एकही ओळखता येत नाही, एवढे छान दिसत आहे, मस्त. मी ना तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे.
वैशाली मॅडम जा ना.
भाषण बिषण मला येत नाही. लाकूडतोड्याची गोष्ट माहिती आहे सगळ्यांना? कोणता लाकूडतोड्या? ते तीन कुऱ्हाडीवाला का, सोन्याची, चांदीची, आणि ती गोष्ट माहिती आहे? त्याचं व्हर्जन 2 माहिती आहे का? ऐकणार? बरं. लाकूडतोडे असतात, दोन लाकूडतोडे असतात. तर त्यांच्यामध्ये असं ठरतं की कॉम्पिटिशन घ्यायची त्यांची आपण. माहिती आहे कॉम्पिटिशनची गोष्ट? हो की नाही?
नाही. नाही.
जोरात. अरे तिथे मला लॅबमध्ये ओरडायला लागायचं, गप्प बसा गप्प बसा, आता विचारते तर बोलत नाहीये. दहावीची मुलं स्पेशली. बरं, दोन लाकूडतोडे असतात, त्यांच्यात कॉम्पिटिशन ठरवतात की सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आपण एक वेळ ठरवायची आणि त्याच्यामध्ये बघायचं की कोण लाकूडतोड्या जास्त लाकडं तोडून, कोणाची जास्त लाकडं तोडून होतात, अशी कॉम्पिटिशन ठरते. मग दोघे सकाळी 8 वाजता जमतात, दोघांच्या कुऱ्हाडी तयार असतात आणि मग दोघांना एक एक झाड, म्हणजे एक सर्टन एरिया दोघांमध्ये डिवाइड केला जातो की तुम्ही आता लाकडं तोडायची. मग एक लाकूड तोडा दोघेही सुरू करतात. तर एक जो लाकूड तोडा असतो ना, तो मध्ये अर्धा एक तासाने ब्रेक घ्यायचा, आराम करायचा, काय करायचं देव जाणे. आपण दुसरा लाकूड तोडा आहे ना, तो कंटिन्यू कंटिन्यू लाकडं त्याचं काम तो करत राहिला. आणि ह्याने ब्रेक घेतला की तो खुश व्हायचा, अरे वा हा ब्रेक घेतोय, माझी लाकडं जास्त तोडून होणार. पुन्हा 2 तास झाले की हा ब्रेक घ्यायचा, काय करायचा देव जाणे, आपल्याला माहिती नाही. पण हा दुसरा लाकूड तोड्या कंटिन्यू लाकडं तोडत राहिला. At the end of the day जेव्हा त्यांचं कॉम्पिटिशन संपतं, जी सर्टन वेळ असते, मग तेव्हा जेव्हा त्या लाकडं मोजली जातात, कोण जिंकलं असेल बरं?
दुसरा वाला.
कोण जिंकलं असेल मुलांनो? हा, जो तुम्हाला असं वाटत असेल की जो कंटिन्यू लाकडं तोडतोय तो जिंकला असेल, पण तसं नाही होत आहे. जो मध्ये मध्ये ब्रेक घेत होता लाकूड तोड्या, त्याच्या लाकडाच्या जुड्या जास्त झाल्या आणि तो विनर होतो. मग तो म्हणतो, कसं रे बाबा, तू एवढं मध्ये मध्ये ब्रेक घेतलास, आराम केलास, मग तुझ्या लाकडाच्या जुड्या जोड्या एवढ्या कशा झाल्या? तेव्हा त्यावर त्याने उत्तर दिलं की मी जेव्हा मध्ये ब्रेक घेतला ना, तेव्हा मी स्वतः तर आराम केलाच, थोडी रेस्ट घेतली, पण जे माझी कुऱ्हाड होती ना, त्याला मी धार पण केली.
वा.
त्या मधल्या वेळेत मी धार करत होतो, ती माझी स्किल आहे. आणि त्याच्यामुळे माझी लाकडं, मी थोड्या वेळासाठीच काम केलं, पण लाकडं माझी पटापटा तुटली जात होती. तसं तू नाही केलंस. तू पूर्ण दिवस नुसतं असं म्हणतात ना की आपण ज्याला आता ह्या भाषेत गधा मुजरी, ते तसं तू करत राहिलास. तर आपल्याकडे जे स्किल आहेत ना, त्या थोड्या कुठेतरी मधल्या वेळेत शार्पन करायला हवेत, त्याला धार द्यायला पाहिजे, त्याची उजळणी केली पाहिजे, तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल.
आता बघा, तुम्ही गेल्या जूनपासून आतापर्यंत दहावीचं वर्ष म्हणजे काय स्ट्रेसनी तुम्ही अभ्यास केलाय. क्लास, ट्युशन, प्रभू मिसचे एक्स्ट्रा क्लास, मनीषा मिसचे एक्स्ट्रा क्लास, बरोबर ना, 4-4 वाजेपर्यंत. मी असं म्हणणार नाही की आता बघा, तुमचा आता परीक्षा झाली, तुमची ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत सप्टेंबर महिना उजाडणार तुमचा, म्हणजे जवळजवळ तुमच्या हातात 5 ते 6 महिने आहेत, बरोबर? 5 ते 6 महिने आहेत. मी असं म्हणणार नाही की परत तुम्ही त्याच जोमाने अभ्यास करा, शाळेचं शिका. फक्त ह्या 5 ते 6 महिन्यामध्ये 1 ते 2 तास असे घालवायचा असं हे करा, निश्चय करा की ज्याने आपले स्किल्स जे पुढच्या जगात तुम्हाला जाऊन उपयोगी पडणार आहेत त्याच्यासाठी वेळ द्या. ऑब्व्हियसली नक्की तुम्ही खेळा, क्रिकेट खेळा, मुलींना डान्स, नृत्य आवडतं, गाणी, मेहंदी कोर्स, त्याच्यासाठी वेळ द्या. पण 1 तास किंवा 1.5 तास असा एज्युकेशन वाईज जे पुढे उपयोगी आहे त्याच्यासाठी घालवणं हे खूप गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, कुणी इंग्लिश स्पीकिंग करा, कुणी कम्प्युटर कोर्स करा किंवा अजून काही एज्युकेशनचे कोर्सेस असतील तर त्याच्यासाठी द्या. तुमचे स्किल शार्पन करा, कारण तुम्ही पुढे जाऊन कुठे मागे नाही पडायला पाहिजे. आता पुढे काय करायचं आहे ते तुम्हाला वैशाली मिस एक्सप्लेन करतील.
Thank you. सगळ्या मुलांना मी एवढंच सांगेन की तुम्हाला असं वाटत असेल की पहिली ते दहावी इथे आपण कॉम्प्युटर केला तर मग MSCIT करायचं आहे तर आपण दुसरीकडे कुठे करूया, तुम्हाला हा प्रश्न पडेल. पण तुम्हाला फक्त एक तुमच्या माहितीसाठी सांगते की आपलं इथलं जे सेंटर आहे MSCIT, त्याला बेस्ट अकॅडमिक सेंटर म्हणून ओळखलं जातं आणि प्राईज मिळालेलं आहे. दरवर्षी मिळतं, यावर्षी पण मिळालं आहे. बोरिवली ते सांताक्रूज या एरियामधलं बेस्ट अकॅडमिक सेंटर म्हणून आपल्या MSCITला बक्षीस मिळालं आहे. आणि मी एवढंच सांगेल की MSCITमध्ये आता नवीन काय आहे, तर तुम्हाला AI काय माहिती आहे का? कोण सांगू शकेल AI? AI काय आहे? ओके, तर मी सांगते की ह्या वेळेला AI, artificial intelligence हा MSCITमध्ये याचा समावेश केला आहे. खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साईट्स आहेत की त्याचा उपयोग तुम्हाला होऊ शकतो. तुम्हाला एखादी कविता करायची, असं नाही की इंग्लिशमधूनच, तुम्हाला मराठीतून करायची आहे, हिंदीतून करायची आहे, तुम्हाला रिझ्युमे करायचं आहे, तुम्हाला थोडा पार्ट टाईम जॉब करायचा आहे, रिझ्युमे मला काय करायचं आहे माहिती नाही, छोटेसे पॉईंट्स तुम्ही जर त्याच्यात सांगितलं ChatGPT किंवा दुसऱ्या आणखीन भरपूर साईट्स आहेत की त्याच्यात तुम्ही फक्त मुद्दे घातले की आपल्याला मोठा पॅरेग्राफ मिळतो आणि तो पॅरेग्राफ तुम्ही प्रिंटआउट घेऊन कुठेही तुम्ही जाऊ शकतात. रिझ्युमे आहे, तुम्हाला काही कविता करायची आहे, गोष्ट बघायची, शॉर्ट गोष्ट करायची आहे, ते तुम्हाला असं म्हणतो ना, चुटकीसरशी तुम्हाला मिळू शकेल. तर याचा समावेश तुम्हाला MSCITमध्ये आहे. तर मी तुम्हाला असं सांगेन की तुम्ही ह्या गोष्टीचा नक्कीच फायदा घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही इथून शिकला आहात म्हणून आम्ही स्कॉलरशिप म्हणून 500 रुपये तुम्हाला हे केले आहेत की कोर्सची फी जी आहे ती जी द्यायची आहे ती फक्त 500 रुपये कमी द्यायची आहे. म्हणजे टोटल जी फीज आहे ते तुम्हाला कळेलच वरती 500 मजल्यावर, पण तुम्हाला स्कॉलरशिप दिली जाईल. आणि तिसरी गोष्ट एवढंच सांगेन मी की आता तुम्ही दहावीची परीक्षा दिली आहे तर तुम्हाला थोडंसं माहिती आहे की काय अंदाज असेल, मला किती टक्के मिळतील, किंवा तुमचे पालक पण विचारतील, नातेवाईक विचारतील की किती मिळतील तुला. तर MKCL तर्फेच ना सांगा टक्के बक्षीस पक्के ही मोहीम राबवली आहे. तर मी असं सांगेल की ही स्कीम खूप छान आहे, याला कुठलीही फी नाही, दुसरं याला कुठलेही निकष नाही की पास फेल, काही निकष नाही.
तो सारथी का भी बोल दो ना. सारथी, सारथी कुछ है ना, OBC होगा तो मिलेगा, बोल दो
तुम्ही कितीही टक्के गेस केले तर त्याच्यात 0.5 इकडे तिकडे बक्षीस मिळू शकेल. उदाहरण सांगते मी, साधारण मी 60% असे गेस केले, ओके. तर 60% म्हणजे काय की 59.5 आणि 60.5 याच्यामध्ये जर तुम्हाला इकडे तिकडे जर टक्के मिळाले तर तुम्हाला बक्षीस मिळू शकतं.
60.5.
तर मला असं वाटतं की प्रत्येक जणांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा, बक्षीस तुम्हाला मिळणारच, तुम्ही गेस. आणि आता मी का सांगते, कारण तुम्हाला आता लक्षात असेल ना साधारण, नंतर सांगून उपयोग नाही की आता मला आठवत नाही मी काय केले ते. तर हे गोष्ट सांगायचं होतं, MSCITबद्दल सांगायचं होतं, एवढंच मी सांगेन. आणि मी याच्या पुढे प्रशांतला फोन देते. सॉरी.
Good morning. नाही आवाज जोरात. दहावी झाली ना, माझा सुट्टी आहे ना, मग जोरात बोला गुड मॉर्निंग. तुम्ही काय दहावी जाणार आहेत ना, जोरात गुड मॉर्निंग. MSCIT करा तुम्ही, पण कसं आहे, हे डिजिटल युग आहे, म्हणजे पुढे जाऊन प्रत्येक गोष्ट तुम्हाला कम्प्युटर म्हणजे आता हातात मोबाईल आहे तोच आहे हा. त्याच्यासाठी मी फी मध्ये थोडंसं सांगेन. सारथी नावाची एक संस्था आहे, तुम्हाला माहिती असेल, न्यूजमध्ये ऐकत असाल तर. सारथी नावाची जी संस्था आहे ना, ती काही मुलांना म्हणजे हिंदू मराठा, कुणबी समाज अशा काही काही ना सवलत देणार आहे या कोर्समध्ये, किंवा त्यांची पूर्ण फी पण ते भरतील. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट आहे थोडेफार, ते तुम्ही जर वरती आला, तुमच्या पॅरेंट्सना घेऊन जर वरती आला तर आपण त्यांना पूर्ण ती माहिती देऊ की त्या कोर्ससाठी म्हणजे MSCIT आणि अदर कोर्सेस पण आहे त्याच्यामध्ये, त्यामध्ये तुम्हाला किती सवलत मिळेल किंवा तो पूर्ण कोर्स तरी तुम्हाला मोफत मिळेल का. तर हे पूर्ण माहिती घ्यायसाठी तुम्हाला नक्की वरती यायला लागेल. तुम्ही माहिती घ्या. तुम्हाला कधीच्यात MSCIT आणि अदर कोर्स असं मिळून पूर्ण डिप्लोमा पूर्ण मिळेल, म्हणजे तुमचे 30 ते 35 हजार रुपये सेव्ह होतील याच्यामध्ये. तर मी पुन्हा एकदा सांगेन, MSCIT तर करा, त्याशिवाय या जगात वावरायसाठी जे 10 वर्ष शिक्षकांनी तुम्हाला पंखाला बळ दिलाय ना, तर त्याचा कुठेतरी उपयोग तुम्ही आता या पुढच्या युगात करा. कारण येणारं जे युग आहे ना, खूप टफ आहे. टफ म्हणजे बोलाल ना तुम्ही, तर जर तुम्ही स्किल शिकले नाहीत ना स्किल, तर येणारं जे कॉलेज आहे, कॉलेजमध्ये पण आता स्किलला तुम्हाला क्रेडिट पॉईंट मिळणार आहे. NAP rule, NAP rule जेवढे एवढे दिवस ऐकता ना तुम्ही 4-5 वर्ष, तर त्याचा उपयोग आता या जगामध्ये होणार आहे. आणि त्याचा जर उपयोग तुम्ही नाही करून घेतला ना, तर नोकरीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये आणि तुमच्या जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होणार नाही. मी साधं उदाहरण देईन. जर तुमच्या हातात मोबाईल आहे तर तुमच्या आई वडिलांना जेवढा वापरता येत नाही ना, तेवढा तुम्हाला येतो. तुमचं जेव्हा अजून 10-12, 5-6 वर्षांनी, 10-12 वर्षांनी जेव्हा लग्न होईल ना, तेव्हा तुमची परिस्थिती तशी नको व्हायची असेल ना, तर तुम्हाला आत्तापासूनच या डिजिटल युगामध्ये स्किल शिकणं गरजेचं आणि रोज शिकणं गरजेचं आहे. मी सांगत नाही की आम्ही पण आत्ताही रोज जेव्हा शिकतो त्यानंतरच तुम्हाला शिकवतो. धन्यवाद.